देश पातळीवरील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा द्वितीय पुरस्कार श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यास प्रदान करण्यात आलाय नॅशनल फेडरेशन ऑफ कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज लिमिटेड नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा हंगाम दोन हजार बावीस तेवीसचा देशातील उच्च साखर उतारा विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेच्या दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार काल दहा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर उत्तर प्रदेशचे गन्ना मंत्री लक्ष्मी नारायण चौधरी नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील गुजरातचे माजी सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल यांच्या हस्ते व आदी मान्यवरांच्या उपस्थितीत श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यास प्रदान करण्यात आला यावर प्रतिक्रिया देताना श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे म्हणाले की आपल्या विघ्नहर साखर कारखान्याच्या बाबतीत मला कायम मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नेते आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर म्हणजे शेडबाबा व कारखान्याच्या उभारणीत योगदान दिलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शक यांच्या विचारांना पुढे नेऊन कारखान्याची यशस्वी वाटचाल अशी सुरू राहील तसेच यापुढच्या काळातही सभासद व शेतकरी बांधवांचे हित जोपासण्याचे काम सर्वश्री संचालक मंडळाच्या वतीनं केले जाईल अशा भावना व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली तसेच हा पुरस्कार आमच्यावर विश्वास ठेवणारे सभासद समस्त शेतकरी बांधव व शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टिकोन ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी वर्गाला समर्पित करतो अशाही भावना त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या साखर उद्योगातील मान्यवर मंडळी कारखान्याचे सर्वश्री संचालक मंडळ युनियनचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते ha.com साठी नवी दिल्ली टेक्निकल एफिशिएंसी का द्वितीय पुरस्कार श्री विग््नहर् सहकारी साखर कारखाना लिमिटेड महाराष्ट्र को दिया जा रहा है चेयरमैन श्री सत्यशील शेरकर वाइस चेयरमैन श्री अशोक भगवंत गोलव जी मंच पर और डायरेक्टर्स और मैनेजिंग डायरेक्टर्स